आणि हे बघा, हा कुठे आला तो खाली ठेवलेला, हा बघ खालचा.
अरे आणि हा पाच मसाल यांचे आगमन झालेलं आहे. राहणार ऐरोली, ऐरोली रे, ऐरोली राहतं. अचानक बाहेर.
Ptya Creator चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी छोटासा vlog होणार आहे. मस्तपैकी आज आपण chickenbiryani करणार आहोत. तर बघूया मस्तपैकी chickenbiryani बॅचलर टाईप, एकदम बॅचलरमध्ये आम्ही सगळी गँग राहतो. तुम्हाला दाखवतो आमची गँग.
आपल्याकडे नवीन कुक आले, chickenbiryani स्पेशल.
गँग बघू शकता. हे बघा,
हा बावट्या दाखवतो आपला बावट्या.
बॉडी बिल्डर आमचे चिकन साफ करतायत. एका टायमाला एवढा चिकन खातात ते, आणि आज आमच्या सगळ्यांसाठी चिकन बनवत आहेत. बघू शकता मस्तपैकी दोन आपले कुक आहेत तिथं. आता मस्तपैकी स्पेशल biryani बनवणार आहेत आणि आपण मस्तपैकी खाणार आणि धमाल करणार आहोत.
मस्तपैकी मस्तपैकी मस्तपैकी.
तर बघूया.
हा जामच होईल जरा.
हा ठीक आहे
हा जर 5 जण असतील तर म्हणजे 5 जण आणखी मी सांगतो, हा भावा हा टाकून फायदा नाही, सगळं वरती येणार आहे. आणि दोन दोन वरती.
ना, घे ना मोठ्या.
हा मोठा आहे का? हा मोठा आहे. हा मग यात बस.
तो मोठा आहे.
ऐक, आता भातात मीठ टाक,
किती टाकू?
टाक त्या थोडा एकदम बरोबर.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी मिरची कापून देतोय मी. मिरची कापताना उभी कापा मस्तपैकी. हे पूर्ण अशी ठेवू ना फक्त, का पूर्ण दोन भागच करून टाकू? अरे दोन भाग करू का मधनं फक्त चीर मारू?
काय
बघ
दोन भाग कर, दोन भाग कर.
दोन भाग कर.
वेगळंच करून टाकू का? काय काय सांगतात करायला, करूया करूया.
ठीक आहे ना?
बॅचलर लाईफ आहे, मस्तपैकी मजा करायची, काय करणार आता. तर मस्तपैकी आता तुम्ही पण खायला या. मस्तपैकी आपण biryani बनवणार आहोत, धमाल करणार आहोत. आज का दिन यश शेडगे के नाम. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपला कांदा सुद्धा कापून झालेला आहे. मस्तपैकी कोथिंबीर सुद्धा कापले, टोमॅटो सुद्धा कापलेला आहे आणि लांब लांब मिरच्या सुद्धा कापलेल्या आहेत यश सारख्या. तर मस्तपैकी आता यश बनवणार आहे आणि मजा करणार आहोत. चला आता कांदा फ्राय करणार आहे आपला यश. तर बघूया कांदा, हा टाका कांदा. वा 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 वा. कांदा फ्राय आपण काय करतोय, तर आपण जी biryani बनवणार आहोत त्याच्यावरती ते गार्निशिंग करण्यासाठी ना, गार्निशिंग करणार.
चमचमीत होणार गार्निशिंगला पण आणि नंतर पण लागतो आपल्याला biryani मध्ये, जेव्हा आपण ग्रेव्ही तयार करतो त्यासाठी पण लागतो ना नंतर, त्यासाठी पण
ओके ओके बस, त्यासाठी पण त्याच्याने टेस्ट चांगली येते.
काढायला की
तर तुम्ही जर chickenbiryani केली तर या पद्धतीने नक्की करून बघा, धमाल येईल आणि मजा पण येईल. आपली व्हिडिओ बघत बघत बनवा, म्हणजे अजून मजा येईल.
म्युझिक टाकणार, टुकडुकडुम टुकडुकडुम टुम
की शुभम भात काढतोय. वा वा वा. आमच्याकडे झाडं नाही तर काय करणार, आमच्याकडे ऑप्शन आहे दुसरा. तर आता आम्ही जो फोडणीचा हे असतो भांडा तोच घेतलेला आहे, बघू शकता. तो बघा, वा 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 वा. तर आता आपण हा भात एका ताटामध्ये, दोन्ही ताटामध्ये काढणार आहोत. तर तो 90% भात शिजवलेला आहे आणि तो भात आता काढून मस्तपैकी थंड करणार आणि नंतर मग तो आपले शेफ सांगतील त्या पद्धतीने आपण करू.
आता काय काय टाकलं? तमालपत्र टाकलाय, म्हणजे ताडपत्री, म्हणजे मी ताडपत्री बोलतो. त्यानंतर जिरा टाकलाय, जिरा 2 चमचे टाकलाय, काळी मिरी टाकले, बस. मीठ पण थोडंसं टाकायचं, कारण का नंतर आपण भात मिक्स नाही करत, आपण लेअर लावतो चिकन बिर्याणीचे, खाली ग्रेव्ही लावून चिकनचे पीस वगैरे लावून आपण लेअर लावतो, म्हणून मीठ आधीच टाकायचं. नॉर्मल ह्यात पण आपण मीठ आधीच टाकतो, पण ह्यात थोडं जास्त टाकायचं.
पाणी प्रॉपर निघत नाही रे.
बस झाला.
तर मित्रांनो आता कांदा आपला रेडी झालेला आहे. मस्तपैकी आपण आता chickenbiryani मध्ये टाकणार आहोत.
आता हा जो टोमॅटो आहे ना प्रतीक, आपल्याला मिक्सरला ग्राइंड करायचा आणि पूर्ण ग्रेव्ही करायची आहे. ओके,
Yes boss. तर मित्रांनो आता आपण चिकन टाकणार आहोत.
तो मॅरिनेट करायला ठेवलेला,
मॅरिनेट केलेलं आहे चिकन, 1 तास मॅरिनेट केलाय. आता आपण चिकन टाकू मस्तपैकी.
बोलत
पडल ना आज.
तर आपण कमी ह्याच्यात का ठेवलाय, तंदूरचा फ्लेवर याला, तेल कमी टाकलाय आणि त्यातच आपण थोडा हलकासा फ्राय होईल म्हणून. आता आपल्याला इथं कोळसा ते अवेलेबल नाही आहे, म्हणून इन शॉर्ट मध्ये आपण अशी पद्धत करतो, जे फ्राय टाईप मध्ये. बस झालं.
Okay okay.
आणि हो, मेन बोलायचं राहिला, हे आपण जो मॅरिनेट करायची त्यानंतर तो पाणी सुटतो आणि ही जी स्लरी राहते ना, ही नंतर टाकायची, आधी फक्त ते पीसच टाकायचे असते. का? कारण का नंतर आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असेल आणि आता जर टाकला तर ती आलं लसूण पेस्टमुळे ते खाली चिटकते, तेल आहे म्हणून केलेला. आणि आपण तो जरा जास्त ठेवला वरती टाकायला आणि हा मीडियम केलेला, म्हणजे मिक्स बोलू शकतो आपण. तो आता टाकला तरी पण चालेल, नंतर टाकला तरी पण चालतं, पण आता मी थोडासा टाकतोय, त्याला हलकासा फ्लेवर मारतो. आता
एक टिप सांगणार आहेत यश शेडगे, बघूया काय बोलतात. बोला.
इकडे दाखव खाली.
इकडे दाखव.
आता जे हे असं आपल्या खाली जे लागतोय बघा, ते करपतोय, तो खरा फ्लेवर येतो तंदूरचा. तर आपण बाकीचे मसाले आता आपण टाकू शकतो, पण चिकन थोडा 50% शिजायला पाहिजे.
ठीक आहे, मग शिजू द्या.
आणि ही जी ग्रेव्ही राहिले, ग्रेव्ही अशी मॅरिनेट करण्यानंतर ती स्लरी राहिले, ती आपण थोडं झालं म्हणजे 50% चिकन शिजलं त्यानंतर टाकायची ती ग्रेव्हीसाठी.
ओके, और कुछ?
बस.
वा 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 वा, क्या टेस्ट आहे, जबरदस्त. बघून टेस्ट समजते, एवढा भारी लागते. वा वा, मस्त मस्त.
आता जो आपण मगाशी जी स्लरी जी निघते मॅरिनेट मधना, तर थोडंसं पाणी ऍड करून आपण आता टाकतोय, कारण का जर मगाशी टाकलं असतं तर ते खाली लागलं असतं. तर मोस्टली आपण सुहानाचा यूज करतो मसाला, जो किराणा मालमध्ये 45 रुपीजला मिळून जातो. तर तो आपण मॅरिनेट करताना थोडा टाकलेला आणि आता पूर्ण टाकतोय आपण, तरी फ्लेवर येतो आणि त्यात पण वेलची वगैरे सगळं ऍड असतो ऑलरेडी. पण
त्यांना ऐकून ठेवा.
आपण का टाकतो भातासाठी, ह्याचा फ्लेवर येतोच बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी, पण आता भातासाठी आपण एक्सटर्नल टाकतो. द्यायचं आता दोघांना ताट ठेवायचं. आता जो आपण चिकन बनवला, जो व्हिडिओ मध्ये दाखवला ना आपण, त्याच्यावरतीच आपण जो मगाशी भात शिजवायला ठेवलेला, म्हणजे 90% जो भात शिजवला तो आता आपण ह्यात खाली केला.
ओके.
पण आता आपल्याला भातात पाणी जास्त आहे, ते का आपण मुद्दामून ठेवला, कारण का आता आपल्याला दमावर द्यायचीच आहे अशी. आता दमावर द्यायची त्याला पण एक वेगळी सगळा खालचा म्हणजे भाताला पण येतो प्रॉपर बिर्याणीचा फ्लेवर येतो आणि प्रॉपर ती टेस्ट क्रिएट होते.
दमाव दिलं काय होतं?
आणि हे बघ, हा आहे पुढे आला तो खाली ठेवलेला, हा बघ खालचा.
आता आपले बिर्याणीचे दोन झाकणं झालेले आहेत.
कोणते जरा टोपी शुभम
कोणतरी दरवाजावर आलेला आहे, बघूया आता कोण आलाय. अरे ये झव्या, अरे आणि हा पार्थ मसाल यांचे आगमन झालेलं आहे. राहणार ऐरोली, ऐरोलीच ना रे, ऐरोली राहत. अचानक बाहेर आलेलं आहे.
अरे हाय काहीतरी कर.
केलंस काय? हा ठीक आहे मग चला
तुला भेटला नाही तुला हा
जाऊ दे, जेवायला येऊ.
ते काय करतेस, हायला टाकतेस?
राईस आहे ना वरती, नाही मिक्स म्हणजे ही मिक्स करतो, कारण का राईस आहे ना बोललो आपण
हा कर कर, जाऊन दे. पक्कड पाहिजे काय? घे घे. <laughs> पक्कड पाहिजे मग बोलते लगेच. मिक्स करतेस ना?
पीस
अर्धा पण मिक्स
पीस काढ.
एक नंबर, लाजवाब.
जेवणाला.